नोबल हॉस्पिटल्स अँड रिसर्च सेंटरमध्ये Maharashtra तील पहिली एसएसआय मंत्रा 3 रोबोटिक ही प्रगत आधुनिक प्रणाली बसवण्यात आली आहे. शस्त्रक्रियेदरम्यान अचूकता आणि कार्यक्षमता सुधारण्यासाठी या प्रणालीचा उपयोग होणार आहे. नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात अभिनेते प्रसाद ओक यांच्या हस्ते रोबोटिक प्रणालीचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी नोबल हॉस्पिटल्स अँड रिसर्च सेंटरचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर दिलीप माने, कार्यकारी संचालक डॉक्टर एच. के. साळे, मगरपट्टा टाउनशिपचे प्रवर्तक सतीश मगर, नोबलचे संचालक डॉक्टर दिविज माने, शल्यचिकित्सक डॉक्टर उमेश पप्रुनिया, कर्करोग तज्ज्ञ ऑन्को सर्जन डॉक्टर आशिष पोखरकर आणि वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ उपस्थित होते.
मध्ये होतं की त्याचा वापर जसं जास्तीत जास्त वाढायला लागेल, जास्तीत जास्त ठिकाणी ती यंत्रणा येईल, तसा तसा ऑटोमॅटिकली दर कमी होईल, बरोबर ना?
एसएसआय मंत्रा रोबोटिक प्रणालीमध्ये रोबोटिक शस्त्रक्रियेतील नाविन्यपूर्ण तंत्रांचा समावेश करण्यात आला असून यामध्ये 5 रोबोटिक आर्म्स, शल्यचिकित्सकांसाठी अद्वितीय प्रतिमा प्रदान करणारे इमर्सिव्ह 3D HD headset, संपूर्ण सर्जिकल टीमसाठी 3D 4K imaging प्रदान करणारे व्हिजन कार्ट यांचा समावेश आहे. अभिनेते प्रसाद ओक यांनी तज्ज्ञ डॉक्टरांसह रोबोटिक शस्त्रक्रिया प्रक्रिया आयसीयू मध्ये प्रत्यक्षात पाहिली. नोबल हॉस्पिटलचे कार्यकारी संचालक डॉक्टर एच. के. साळे म्हणाले की या तंत्रज्ञानामध्ये छोट्या उपकरणांद्वारे देखील बोटांच्या टोकाच्या आकाराएवढे कमीत कमी छेद केल्यामुळे रुग्ण लवकर बरे होण्याची प्रक्रिया जलद होऊ शकते. लॅप्रोस्कोपिक आणि खुल्या शस्त्रक्रियेच्या तुलनेत या छोट्या उपकरणांच्या हालचालीचे कार्यक्षेत्र अधिक चांगले असते.
रोबोटिक हे फ्युचर, प्रेझेंट आणि फ्युचर आहे. काही वर्षानंतर सर्जरी जर चांगल्या प्रकारे करायची असेल, सेफ व्हायची असेल, तर जसं आपण लॅप्रोस्कोपी पूर्वी करत होतो तसं रोबोटिक सर्जरी नक्की होऊ शकेल आणि मोस्ट सेफ सर्जरी म्हणून फ्युचरमध्ये रोबोटिक लोक प्रिफर करतील. सर्जन लोक रोबोटिक शस्त्रक्रिया सध्या Maharashtra मध्ये होते, Pune मध्ये पण होते आणि भारतामध्ये होते. पण आपण जी एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणलेली आता एसएसआय मंत्रा 3, ही Pune तली आणि Maharashtra तली पहिली the best आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे आणि ती आपण इथे नोबलमध्ये आणलेली आहे. मीच आवाहन करेन की रोबोटिकचा आपण विचार करा. याच्यामध्ये कॉस्ट वाईज विचार केला तर लॅप्रोस्कोपी आणि रोबोटिकमध्ये फार अशी तफावत नाहीये, कारण इंडियन टेक्नॉलॉजी असल्यामुळे हे पेशंटला फार कॉस्टली होणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि ते होऊ देणार नाही.
नोबल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर दिविज माने म्हणाले, मागील वर्षी आरोग्य सेवा क्षेत्रातील सर्वोच्च मानांकन समजल्या जाणारे जेसीआय सील प्रमाणन प्राप्त करणारे नोबल हॉस्पिटल हे Pune तील पहिले रुग्णालय ठरले. यावर्षी अद्ययावत ह्युमन मिल्क बँक आणि आता रुग्णांना कमीत कमी छेद वापरून वेदनाविरहित उपचार करणारी रोबोटिक प्रणाली कार्यान्वित केली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनेत्री मोनिका कापरे यांनी केले तर डॉक्टर दिविज माने यांनी आभार मानले.
रोबोटिक सर्जरी याच्यामध्ये ही बेसिकली लॅप्रोस्कोपिक सर्जरीमध्ये ज्याप्रमाणे छोटे की होल आपल्या पोटाला किंवा छातीला हे केले जातात, त्याचप्रमाणे की होल असतात. त्याच्यामध्ये 10 टाइम्स मॅग्निफाईड विजन आहे. कंट्रोल हे जास्त इंट्युटिव्ह आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आपला हात फिरतो त्याप्रमाणे रोबोटिक आर्म सुद्धा फिरतात. त्यामुळे सर्जरी खूप प्रिसाईज होते. प्रिसिजन जे होतं ते हे लॅप्रोस्कोपिक सर्जरीपेक्षा पण जास्त चांगलं आहे. त्याचा आपसूक फायदा हा पेशंटला होतो. सर्जरीचं प्रिसिजन इम्प्रूव्ह झाल्यामुळे रिझल्ट सुद्धा.